पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
विधानसभेच्या निवडणुकीनंतर राज्यात महायुतीचं सरकार सत्तेत आलं, तर या निवडणुकीत महाविकास आघाडीला मोठं अपयश आलं. काही दिवसांपूर्वी शरद पवार आणि अजित पवार एकत्र येतील अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. मात्र असं असतानाच आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदारांना संपर्क करण्यात आल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. याबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भूमिका मांडली आहे. दोन हजार तेवीस मध्ये शरद पवारांना सोडून अजित पवार यांनी महायुतीच्या सरकारमध्ये जाणं पसंत केलं. त्यांच्याबरोबर राष्ट्रवादीचे एक्केचाळीस आमदारही सत्तेत गेले. दोन हजार तेवीस पासून अजित पवार विरुद्ध शरद पवार असा संघर्ष राज्याला दिसला. जून दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत बारामतीची चर्चा मोठ्या प्रमाणावर झाली. अजित पवारांनी महायुतीकडून सुनेत्रा पवारांना उमेदवारी दिली होती, तर महाविकास आघाडीच्या उमेदवार सुप्रिया सुळे होत्या. प्रत्यक्षात ही लढत शरद पवार विरुद्ध अजित पवार अशीच होती. लोकसभेला सुप्रिया सुळे निवडून आल्या. तसंच शरद पवारांच्या पक्षानंही उत्तम कामगिरी केली, तर विधानसभेला यांच्या विरुद्ध याच्या विरुद्ध चित्र दिसलं. विधानसभा निवडणुकीत अजित पवारांना आणि त्यांच्या पक्षाला एक्केचाळीस जागा मिळाल्या, तर महायुतीला दोनशे सदोतीस जागा मिळाल्या. यानंतर अजित पवार पक्षाने शरद पवारांच्या पक्षातील खासदारांना बरोबर येण्याची ऑफर दिल्याच्या चर्चा होत्या. त्यावर अजित पवारांनी उत्तर दिलंय. आमदार रोहित पवार यांनी देखील प्रतिक्रिया देत सूचक भाष्य केलंय. संसदेचं अधिवेशन सुरू होतं तेव्हा सुनील तटकरे यांनी आमच्या खासदारांशी संपर्क केल्याची चर्चा आहे, पण आमचे खासदार असा कोणताही निर्णय घेतील असं आपल्याला वाटत नाही, असं रोहित पवार यांनी म्हटलंय. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या खासदारांना आम्ही कुठलीही ऑफर दिली नाही. निलेश लंके, अमर काळे यांच्यासह तीन चार जणांनी सांगितलं की सुनील तटकरे यांच्यासह कुणीही आम्हाला संपर्क केलेला नाही, मग या चर्चा का घडवता, असा प्रश्न विचारत अजित पवार यांनी कोणालाही कुठलीही ऑफर दिलेली नाही हे स्पष्ट केलं. एक खासदार हा वीस ते बावीस लाख मतदारांचं प्रतिनिधित्व करतो. चार जणांनी तरी हे सांगितलं आहे की त्यांना कुणीही संपर्क केला नाही, असं अजित पवार म्हणाले. राज्यात येत्या चार महिन्यात एकोणतीस महानगरपालिका, जिल्हा परिषदा, ग्रामपंचायत, नगरपालिकांच्या निवडणुका होऊ घातल्यात. या पार्श्वभूमीवर राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता वर्तवली जात होती. मात्र आता या चर्चांना अजित पवारांनी पूर्णविराम दिला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.